काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्यावतीने तहसीलदार यांना निवेदन सादर. पटेल रेसिडेन्सी ते डोंगरगाव चौफुली पर्यंत गतिरोधक बसवावे. वरील विषयास अनुसरून शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सी ते डोंगरगाव चौफुली पर्यंत तातडीने गतिरोधक बसवावे, कारण या रस्त्यावर अनेक हॉस्पिटल आहेत. त्यामुळे अनेक रुग्ण ये-जा करतात. या रस्त्यावरून शाळेत, महाविद्यालय मध्ये जाणारे विद्यार्थी ये-जा करतात. वृद्ध मंडळी सुद्धा याच रस्त्याचाच वापर करतात. या रस्त्यावर खूप जास्त वेगाने वाहनांची वर्दळ आहे. त्यामुळे अनेक अपघात या रस्त्यावर झालेले आहेत. भविष्यात कुठलीही अप्रिय घटना घडू नये म्हणून त्वरित ठिकठिकाणी या रस्त्यावर गतिरोधक बसवावे व डोंगरगाव चौफुली वर बसवलेला हायमस्ट लॅम्प सुरू करावा. याची वारंवार आपल्याकडे मागणी केलेली आहे. जर याची पूर्तता नाही झाली तर भविष्यात जनआंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट डॉक्टर सेल तर्फे करण्यात आले. शहादा प्रतिनिधी अल्ताफ शेख यांचा खास रिपोर्ट.
पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहादा शहरातील पटेल रेसिडेन्सी ते डोंगरगाव चौफुलीपर्यंत या रस्त्यावरती गतिरोधक बसवण्यात यावे व डोंगरगाव चौफुलीवरती जो हायमस्ट लॅम्प आहे हा तातडीनं सुरू करण्यात यावा, अशी मागणी आम्ही प्रांताधिकारी, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग व पोलीस निरीक्षक यांच्याकडे केलेली आहे. परवाच्या दिवशी याच रस्त्यावरती एक गरीब महिलेला दुचाकी वाहनधारकाने जोराची धडक देऊन त्या ठिकाणून पसार झाला. वारंवार या रस्त्यावरती या घटना घडत असतात, परंतु सातत्याने या घटनेकडे दुर्लक्ष केलं जातं प्रशासनाकडून. तर यावरती जे होणारे भविष्यातील अपघात आहे ते टाळण्यासाठी या रस्त्यावरती तातडीने सार्वजनिक हिताच्या आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करून प्रशासनाने याच्यावरती निर्णय घ्यावा, तातडीने निर्णय घ्यावा व या रस्त्यावरती गतिरोधक बसवावे, जेणेकरून भविष्यात कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही. वारंवार होणारे जे अपघात आहेत छोटे मोठे हे थांबले पाहिजे, कारण या रस्त्यावरती अनेक रुग्णालये आहेत. शाळेमध्ये ये जा करणारी मुलं या रस्त्याने जातात, वृद्ध जे लोक आहेत ते सुद्धा या रस्त्यावरती गतिरोधक बसवणं खूप गरजेचं आहे, अशी मागणी आम्ही आज सर्व अधिकाऱ्यांकडे केलेली आहे.